बघा, जर एका मिनिटात एका रिकाम्या टाकीचा 2/7 भाग भरला जातो तर ती टाकी पूर्ण भरण्यास एकूण किती मिनिटे लागतील असा प्रश्न. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा तुम्हाला सराव करता येईल. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या, इथं सेकंद आणि इथं टाकीचे भाग. ओके, बघा गणित काय म्हणते, एका मिनिटात एका रिकाम्या टाकीचा 2/7 भाग भरला जातो. या एका मिनिटाचे सेकंदामध्ये रूपांतरण 60 सेकंद. एका मिनिटात टाकीचा 2/7 एवढा भाग भरला जातो. इथं 2 का लिहिले सर? मित्रांनो, 2/7 भाग भरला जातो म्हणजे हे 7 टाकीचे एकूण भाग पैकी 2 भाग टाकीचे एका मिनिटात भरल्या जातात. प्रश्न केला ती टाकी संपूर्ण टाकी पूर्ण भरण्यास एकूण किती मिनिटे लागतील? या टाकीचे एकूण भाग 7 टाकीच्या भागामध्ये मांडा. इथं प्रश्न करा, याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की 60चा 7 सोबत छेदस्थानी 2चा प्रश्नासोबत हा भाग 30न गेला, अंशामध्ये 30 आणि 7 उरले, यांचा गुणाकार 210 हे उत्तर लेकरांनो सेकंदात आलं. 210 सेकंद म्हणजेच 3 मिनिटे 30 सेकंद, याला 3.5 मिनिटे असं म्हणतात. मग आता कोणता पर्याय बरोबर आहे? अर्थातच 7/2 हा भाग द्या, उत्तर 3.5 येते हे मिनिटामध्ये. ओके, प्रश्नाचं उत्तर मिळालं तर ती टाकी पूर्ण भरण्यास एकूण 7/2 मिनिटे एवढा अवधी लागेल. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.